नमस्कार सर्व शेतकरी मंडळींना. आज आपण आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील हवामान अपडेट आणि संपूर्ण राज्याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सध्या महाराष्ट्रात हवामानात बऱ्याच ठिकाणी बदल होताना दिसत आहे. काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेष म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा भागातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनासह आणि विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात मात्र हवामान प्रमुख शांत राहण्याची शक्यता आहे, पण अचानक पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. मुंबई भागाकडे पाहायला गेलो तर मुंबईत हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तापमान अठ्ठावीस ते बत्तीस अंशांच्या दरम्यान राहील. हवेत आर्द्रता जास्त असल्यामुळे उकाडा जाणवेल. पुण्यामध्ये पाहायला गेलो तर पुण्यामध्ये आज दिवसभर हवामान उष्ण राहील. पावसाची शक्यता कमी आहे, पण काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तापमान सव्वीस ते तीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. नागपूरमध्ये पाहायला गेलो तर विदर्भातल्या नागपूर शहरात मेघगर्जनासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तापमान चोवीस ते एकोणतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. नाशिक शहरात आज थोडं कमी पाऊस पडेल. तापमान पंचवीस ते एकोणतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. तापमान सव्वीस ते तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. शेतकरी मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी बंधूंनी पावसाच्या अंदाजानुसार आपल्या पिकांची काळजी घ्यावी. पाणी साचण्यापासून पिकांचे संरक्षण करा. संपूर्ण राज्याचा विचार केला तर काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह पाऊस होण्याची शक्यता आहे, त्यामुळे घराबाहेर पडताना काळजी घ्यावी. वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील हवामान अपडेट वेळेवरती मिळत राहतील. धन्यवाद.